दादा, मला एक स्टोरी सांग ना भूताची.
भूताची स्टोरी सांगू? आम्ही एकदा गेलेलो.
अरे घाबरतील.
हे तुम्ही घाबरता नको.
नाही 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 घाबरणार, नाही
रात्रभर झोपणार
नाही नाही नको नको.
घाबरणार, नाही घाबरणार.
नाही.
हा तो राहुल बघ काय बोलतोय.
रात्रभर झोपणार
नको पप्पा
नाही, तू जा.
नाही.
नको, एक तर खिडक्या बंद असतात, उघड्या असतात, नको राहू दे.
नाही. हा,
बघ राहुल साऊ घाबरते, नको नको नको.
अरे शाहू घाबरेल, रात्रभर झोपणार नाही.
सांग मला, सांग तू.
खूप पूर्वीची गोष्ट आहे. आम्ही जेव्हा गावी असतो होतो ना तेव्हा तेव्हा म्हणजे मी मुंबईहून यायचो गावी असं.
गेल्या वर्षी पण अशी स्टोरी सांगितलेलीस आणि घाबरवलेलं माहितीये ना?
राहुल ए नको, ही घाबरते.
अरे तू जा बा इथून, मला आवडतात.
ऐक ना, ही खेकड्याची स्टोरी आहे. आम्ही खेकडे पकडायला गेलेलो.
बोल. हा बोल बोल, चल, नाही घाबरत मी.
राहुल, मी, मोठे पप्पा, हे गणपत भाऊ होते, रमेश अण्णा होते, परेश होता काय, म्हणजे भिकू अण्णा होते, भिकू
मी पण नव्हते.
सांग ना.
अण्णा होते ना. हा असं होतो आम्ही. आणि पाऊस पडायचा ना, स्टार्टिंगला पाऊस पडतो, मग तेव्हा नदीला खेकडे येतात, मग पकडायला जातो आम्ही.
हा माहितीये. हो.
तसं गेलो ना, ठरवलं ठरवलं सगळ्यांनी आम्ही की जायचं.
हम्म.
तर आम्ही इथून गेलो कुठे, कुडवाच्या नदीला, खाली एकदम खूप लांब आहे, आपल्या नदीच्या इकडे वरती.
कुठं?
हम्म.
हा ती नदी आपल्या नदीला येऊन मिळते. जाऊन बसलो आम्ही. संध्याकाळी पाच वाजता गेलो, गेलो बसलेलो. संध्याकाळी सात वाजले तरी काळोखच नव्हता पडत.
हा खरंच?
हा सात वाजले, पावणे सात झाले, नंतर पावणे आठ झाले, साडेसात झाले, मग पावणे आठ झाले, तरी पण नाही काळोखत आहे. मग हळूहळू थोडा वेळानंतर काळोख झाला. मग आम्ही बॅटऱ्या बिटऱ्या चालू केलं, खेकडे पकडायला चालू केलं. खेकडेच नव्हते भेटत आम्हाला. मग राहुल, मी, ते बाबा, मोठे पप्पा, अजून रमेश अण्णा, भिकू अण्णा. मग काय केलं आम्ही, आम्ही दोघं जण आणि हे सगळे चार जण अशी टीम बनवली. ठीक आहे, ते म्हातारे म्हातारे होते सगळे. मग बोलले हे हळूहळू येतील सगळे. मग आम्ही उलटं चालायला चालू केलं वेळवीच्या साईडला. वेळवीच्या साईडला जातो जातो एक एक खेकडे भेटायला चालू झाले, छोटे मोठे. राहुलला छोटे मोठे काय पकडतो, मोठे पकडूया. मग राहुल सोबत, राहुल बॅट, मी बॅटरी दाखव ना, राहुल पकडायला आणि मी गोणी पकडायला. जातोय जातोय जातोय. नंतर पाऊस सुरू झाला आणि खेकडे थोडेफार भेटत होते. नंतर नंतर ना भरपूर भेटायला लागले. मग आम्हाला डाऊट आला की जास्त भेटत म्हणजे गडबड आहे काहीतरी.
हम्म.
मग राहुलला बोल, राहुल बघ बघ बाबा आपल्या गोणीत आहेत की नाही. बघितले होते.
हम्म.
ठीक आहे. मग नंतर काय झालं आमचं, आम्ही व- पाऊस पडत होता ना जोरात जोरात, तर मग आवाज येत नव्हता. मोठे पप्पा, गणपती बाबा काय बोलायचे ना, आम्हाला आवाज नव्हता येत. ते पुढे चालले तसे ना, आम्ही मागे आहे थोडं.
हम्म.
ठीक आहे, आम्ही दोघं जण त्या म्हाताऱ्यांमध्ये नको बोललो आम्ही. मग ते पुढे, आम्ही मागे. मग ते काय बोलले, आम्ही वरच्या हॉलाला जाऊन येतो.
ते कोण आहे?
आम्हाला वाटलं पुढे जात आहेत आणि हे लोक गेले वरती.
भाऊ झोपलाय तिथं, भाऊ बसलाय. काकाच कुठे आहे?
काका काय माहिती वरती असेल.
पप्पा काय माहिती?
वरती गेले वाटतं, वरती
पप्पा वरती कोण माझे?
वरती वरती आहे. तर काय झालं नंतर?
नंतर लोकं वरती गेले, आम्हाला माहीतच नाही.
हम्म हम्म.
जेवली ए, जेवली हो बाबू, बेबी जेवली.
हो, जेवली जेवली. सांग तू पुढे.
नंतर जेव्हा ते वरती गेले ना, त्या आमचं दोघांचं लक्षच नव्हतं, आम्ही खालीच पकडतो. एवढ्या पाण्यामध्ये खेकडे पकडत होतो आम्ही.
सांग त्यांना कुठे जा.
हो.
हा, राहुल वाकायचा, बुडायचा खाली, मी असंच असायचो वरती.
आणि तो जेव्हा खेकडा घेऊन यायचा ना, मी खोलायचो पिशवी असा, तो पटकन टाकायचा आणि मग बंद करायचो. म्हणजे आंब्याचं झाड होतं, मला अजून आठवतं ना राहुल, नाही ना ते दगडीशी केवढा खोल होता माहिती आहे ना. तर आम्ही दोघंच, आम्ही हे लोक सगळे गेले, हे गणपती बाबा वरती तेव्हा भरलायला गेले, पर्या असतो ना, हे बाग असते ना बाग, त्याच्यात गेले ते लोक सगळे, सगळे वरती गेलेले.
तुम्ही दोघंच.
आम्ही दोघं पूर्ण ती नदी अशी गोल पकडतोय पकडतोय, खेकडे पकडतोय पकडतोय. ते खेकडे ना आंबे पडायचे, ते आंबे खायला यायचे, काय काय खायला काय खायला यायचे. मग ते पोरं सोडायला येतात ना पिल्लं बारीक बारीक, तेव्हा आम्ही गे- प- पकडायचो. मी बॅटरी दाखवायचो राहुल हा इथं, मग राहुल बरोबर पकडायचा. मग असं करत होतो आम्ही, आ- खूप वेळ फिरलो तिथे, गोल गोल फिरतोय गोल. हे लोक येतच नव्हते. हे लोक काय बोललेले की आम्ही वर चाललो, तुम्ही वरती या.
तुम्ही दोघंच होता?
हा आम्ही दोघंच. आम्हाला लक्षातच नाही, म्हणजे आम्हाला पाऊस जोरात चालू होता ना, ऐकायलाच काय येत नव्हतं पहिली गोष्ट.
तुम्ही काय असे भिजत भिजत गेलेला आहे?
हा डोक्याला काय असलं तर नाही तर असंच असतो.
नो.
आपण आता गर्दे लावायला जायचो तेव्हा असंच जायचो ना मग.
हो, माहिती आहे.
हा कोण काय नदीमध्ये तर भिजणारच आहे ना, मग रेनकोट घेऊन उपयोगच काय, छत्री.
हा.
तर ते गणपत बाबा छत्री आणि कोयती असते ना आकडीला बांधलेली अशी, ते पडले कुठेतरी, ते कोयती पण गेली आणि छत्री पण गेली त्यांची.
हा, माहिती आहे.
<laughs> तर नंतर मग आम्ही वरून असं ते लोक आले थोड्या वेळाने, आम्ही नदीच फिरतोय. मग त्यांना सांगितलं तुम्ही एका बाजूने नदीने जायचं आणि आम्ही दोघं एका बाजूने. मग आम्ही ना जसं पुढे पुढे गेलो ना, असं अंगावरती काटा यायला लागला, असं ना, असं म्हणजे कोणतरी आहे आपल्या आजूबाजूला असं फील व्हायचं. पीक असा. तर जसं वरती गेलो, एक ना धबधबा होता, तो धबधबा होता छोटासा, पण आम्ही जसं जवळ जात होतो ना तो मोठा मोठा होत गेला, असं डोंगर दिसत होता. मी आणि राहुल दोन मिनिटं तिथेच थांबलो. राहुलला पण विचार खोटं वाटतं, राहुल अशी बॅटरी मारली, राहुल बोललो कुछ तो गडबड है.
हम्म.
पण मी सांगू आतापर्यंत जेवढं गेलो ना, राहुल आणि मी असेल ना कधीच अजून घाबरलो नाही, कुठे पण आम्ही गेलो तेव्हा. मग बघितला, राहुल पण समजला, मी पण समजलो, पण मग आम्ही घाबरलो नाही. खेकडे सोडून दिले पकडायचे, हे लोक मागे थांबलेले माहिती आहे राहुल, रमेश अण्णा वगैरे.
शोधत शोधून थकलो भेटलो कुठं.
दमलो आम्ही. नंतर हे लोक जेव्हा आले ना त्याच्यानंतर पण आपण थांबलो. नंतर बोललो ह्यांना येऊ दे, कारण की हे लोक यायच्या आधी ना आले ना जेव्हा, त्याच्या आधी आम्ही फिरलो, त्यांची खूप वाट बघितली आम्ही.
ही बघ, ही बघ.
नंतर जेव्हा आले ना त्याच्या आधी आम्ही समोर जेव्हा बॅटरी मारली ना, डोंगर दिसत होता, जायला रस्ताच नव्हता आम्हाला. बोललो इकडे गेलो तर माहित नाही आपल्याला, इकडे गेलो तर कुडावल्याच जाणार बरोबर, आणि इकडे आलोय तर आपल्याला माहित नाही कुठे जायचंय. आग्रात गेलो तर तिकडे वरती वाघ आहे बरोबर, आग्रामध्ये जायचं आणि तिकडे वाघ आहे. मग गेलो, राहुल काय जास्त बोलत नाही तुला माहिती आहे, मी आपल्या इकडे तिकडे बॅटरी मारतोय, माझी तर टरकलेली फुल. राहुल होतो अरे पकड, मी म्हणलो, काय पकड आता कोण नाही, हे लोक येत आपण दोघंच राहिले बोललो. नंतर आम्ही पाऊस पण चालू होता ना तरी गेलो वरती, मग यांच्या ना बॅटऱ्या अशा फळकल्या ना, आलो तेव्हा जरा बरं वाटलं. मग हे आल्याच्या नंतर पण त्यांना दिसत, आम्ही बोललो की अण्णा, पण ते रमेश अण्णा वगैरे माहिती आहे ना त्यांना की काय असं चालायचं. चालत चालत गेलो, जसं जवळ गेलो ना तेव्हा तो डोंगर एकदम एवढासा दिसला, असं चढायला गेलो, विचार कर. तर आम्ही दोघं तिथेच फसलेलो. नंतर परत गेलो आम्ही, अण्णा वगैरे सगळे खेकडे पकडले गोण्या, आणि पाणी नाही काय, जेवलो नाही काय नाही संध्याकाळीपासून आम्ही. नंतर पकडलो वरती, पाऊस जोरात आलेला, मग लाल लाल पाणी आलं. मग वरती गेलो ना, पूर्ण जाळ पडलेली. कुठे माहिती आहे ना, फुगीच्या नदीच्या खाली. आणि जायला रस्ताच नव्हता भेटत, कोणालाच माहित नव्हतं आम्ही कुठे आहे. कोणाला. हा दगड फोनच नव्हते
फोन पण तर नाही लागत तिथे.
फोनच नव्हते.
तेव्हा, तेव्हा फोन
फोन थोडी
फोन कुठे?
नव्हते एवढे असे अँड्रॉइड अँड्रॉइड होते पण नॉर्मल फोन, लाईक कोणाकडे एवढे नव्हते.
साधे ते बटनावाले एवढे.
हा नाही, बटनाचे पण होते आणि ते पण असणार, पण पावसात मोबाईल कोण नेणार ना,
आणि ते पावसातून कोण नेतं परत?
हम्म.
बरोबर ना. भिजला परत तर मग बॅटऱ्या पण आमच्या संपायला आलेल्या आणि रस्ताच नव्हता सापडत.
नंतरला सगळे भेटले, त्याच्यानंतर दारू बिरू ओतून हे केलं होता, मशाल करून गेलो होतो.
हा हा ती नंतर लास्ट ती पण विजली भाई वरती. नंतर हा जेव्हा रस्ता नव्हता सापडत ना, दारू बिरू टाकली त्याच्यावरती, मशाल पूर्ण बांधली, पेटवली, ती पडली परत. <laughs> ती पाण्यात पडली, भिजली, मग पेटतच नव्हती. मग बॅटऱ्यांवरती चाललेलो, जरा अशी झिगमिग दिसत होती ना, मग बाबा बोलले
सगळ्या सगळ्यांची टी शर्ट बिशर्ट काढली, त्याच्याने केले टी शर्ट बिशर्ट.
काढलेले आणि जाळे मग असेच आम्ही उड्याने काटे बिटे लागत होते मजबूत.
काय समजत होता कुठे जातोय आणि काय.
इथे काय जाऊ?
आणि नंतर जेव्हा आम्ही वरती गेलो ना, वर असं पुढे ना असा मग स्ट्रिंग झाला, तो छोटा रोड झाला, जी नदीचा पात्र ना छोटा झाला आणि होल होल येतो ना होल, तसा दोन्ही जेव्हा कधी गेले छोटा होल आहे ना तसा आला सेम.
हा बघितलेलं.
जाळी बिळीमध्ये आम्ही दोघं पुढे, ते म्हातारी माणसं जायचंच नाही, अडकायचो आम्ही. आणि झाडं बिडं पडलेली ना पावसामुळे अडकलेलो. नंतर मग ती गणपत भाऊ बोलले की ना इथून वरती होऊया, वरती जर जिथं वाघाचं बिल बोलतात ना, सत्याची राठ की काय वाघाचं बिल तिकडे, सत्याची राठ इकडे राहिली, तो वाघाचा बिल. मला भीती काय होती माहिती काय, तिथे विहीर आहे बघ ती, तिला कटडच नाही, म्हणजे धक्का नाही,
कठाडा म्हणजे?
असं असं गोल नाही.
संरक्षा भिंत, हा सेफ्टी सेफ्टी वॉल,
सुरक्ष
फक्त असंच होत.
हा असंच आहे पूर्ण, असं
सपाट गोल
म्हणजे वेल अशी असते तशी
जमिनीला सपाट, असंच, हा
तसं
नाही.
नाही डायरेक्ट.
नाहीये. डायरेक्ट असं पाणी.
अजून पण आहे ती वाटतं, अजून आहे तिथे.
हा, माझं गेलंय.
तर मी असं जसं, आणि ती कशी माहिती काय, तू धक्क्यावरती जशी चढशील ना बांधावरती, आणि समोरच आहे. हा माहिती आहे राहुल, इथं मग असं राईटने आपण गेलो, मग असं बाजूने गेलो, मला एकच भीती बाई इथं वाघ आहे एवढं कन्फर्म आहे, तर तो वाघ नको यायला, बाकी भूत बीत काय असेल ते असं. नंतर हा तर एवढा झाला, किती वाजले कोणालाच माहित नव्हतं, तेव्हा मला वाटतं समथिंग दहा अकरा वाजले असतील, आणि घड्याळ कोणाकडे नव्हती.
आई शपथ.
हा आम्ही आठला चालू केलं ना आपण, आणि काळोख लवकर पडलाच नव्हता, आठला चालू केलं. खेकड्या घेत घेतले गोणी, ह्याच्याकडे गोणी माझ्याकडे, ते जे भेटत होते
तुझं सोडलेलंस ना तिकडे?
ते नाही भेट.
ते सोडले, जे भेटत होते पकडले. म्हणजे जेव्हा आम्ही डाऊट आला ना आम्हाला कोणीतरी आजूबाजूला, ते नाही पकडायचो आम्ही, पुढे जायचो, दुसरीकडे पकडायचो. आणि खेकडे पण कधी कधी ते मेलेले वेलेले पण भेटले आपल्याला माहिती आहे ना, त्या कातलाच्या इकडे गोणी अशी टाकली, हे म्हातारे काही गोणीच नाही घ्यायचे. मग मी राहुल आणि अजून एक कोणतरी पोरगा होता बरं आपल्यासोबत, पण आठवत नाही मला, रोशन तर नव्हता पण कोणतरी होता.
तुझ्याने कधी गेले?
मग आम्ही आलो ना तेव्हा असं पूर्ण सपाट, जसं आता मैदान आहे ना आपल्यावरती तसं सपाट, आणि चारी बाजूला डोंगर, आणि मध्येच आम्ही फसलोय.
इकडे जायचो नाही, मग परत तिथेच यायचो. माहिती आहे राहुल, फिरून फिरून तिथेच यायचो परत.
फिरून फिरून तिकडेच यायचो, फिरून फिरून तिथेच यायचो.
चकवा लागल्यासारखं फिरायचो. हे बघ माझ्या अंगावर अजून हे बघ लूज बम वजन नाही काटावरती विचार त्याला. आणि फिरायचो, सगळीकडे फिरायचो, तिथेच यायचो. कुठे पण फिरलो ना, डोंगर चढायचोच नाही आम्ही. आता समोर तुला डोंगर दिसतोय ना, मग मी तिकडे एका दिशेने जायचो, पण डोंगर यायचंच नाही, परत तिथेच यायचो.
हा.
हा ते बघ, ते पक्षी का कोणतरी मेलेलं, त्याचे ते पंख होते माहिती ना, मला अजून आठवत होते ते तिकडे होते, तिथेच यायचो परत. हो ना, एक गणपती बाप्पा ना थोडा धीर केला ना त्यांनी, बोलले थांबा. आम्हाला बोलले तुम्हाला आजूबाजूला घर दिसतोय, हे बघ अजून माझ्या अंगावर. तर बोललो तिथे माहिती ना, तो छोटासा काहीतरी पंप आहे.
गूजबम्प्स येतात
हा मग सीनच तसा झालेला एकदम. तर आम्ही बोललो, बॅटरी थोडीशी उजेड असं मारून बघितला, तिथे दिसलं. बोलले त्याच बाजूला आपल्याला जायचं आहे. मग तेव्हा आम्हाला दिसलं ते म्हणजे घर. मग तिथून आम्ही त्या घराच्या कडेने बोलले आता ही वाट पकडायची आपल्याला. ती वाट पकडून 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 चाललोय आम्ही. आणि आमच्या मागे कोणतरी होतं, पण आम्हाला दिसत नव्हतं, आम्हाला माहित नाही. ओके, हा चालतोय चालतोय चालतोय.
एकदाच एकदाच आलो त्या रोडला, रोडला आलो.
आम्ही कुठे आलो माहितीये काय? तुम्ही कधी का धानकोलीतून खालच्या रोडने आलेस? वेळवीत आम्ही लेफ्ट मारून वरती नाही खालून आलेस?
माहिती नाही मला, नाही आठवत.
नाही आठवत ना तुम्हाला. एक धान आपण वेळवीत जातो तर एक आपल्या धानकोलीत रोड जातो राईट साईडला, माहिती आहे ना?
हम्म हम्म हम्म.
हा.
तर तिथं त्या रोडने गेलीस ना खाली, तो थोडी नदी लागते आणि नदीच्या पुढे असं लागलं ना की असं वळण आहे असं असं.
हो. हा माहित.
तिथे विनूला एकदा पकडलेला, असं प- जातो आम्ही तिथे. मग ते तिथे स्टोरी आहे, नंतर सांगेल. तर तिथे आम्ही आलो ना,
माहिती.
तू ऐकू नको ना, तू रात्रभर जागी राहशील.
रस्ता लागला आम्हाला,
माहित आहे
रस्ता रस्ता आहे ना, मला
मी देवाचं
ती स्टोरी,
भीती वाटते ती ताबे बिबे.
नाव घेऊन झोपते, मला काय नाही होत.
स्टोरी
हा ना, आता मला तीच भीती वाटते.
ती
पण याच्यानंतरचा मेन किस्सा
उद्यापासून माझं नाव घे.
रात्रभर.
त्याच्यानंतर झाला तुला माहिती आहे ना.
हम्म.
नंतर आम्ही रस्त्याला आलो ना,
साऊ, झोपते वेळी माझं नाव घे.
हा रस्त्यावरती आलो ना, हे बघ, हा इथे आम्ही जसं रस्त्यावरती आलो ना, पाणी आम्हाला एवढी तहान लागली ना आणि भूक लागली ना.
नाही झोपणारी माहित आहे मला हिचं.
हे घे पाणी.
नाही, आता नाही, <laughs> आता नाही, तेव्हा एवढी तहान लागलेली ना, पण कुठे पाणी पिणार काय काय ना, असं चालतोय चालतोय, काय नदी जाऊन पिणार.
ते नदीच.
आता नदी सोडून आम्हाला किती वेळ झाला माहित नाही. नदी सोडून आम्हाला झाला बारा एक वाजले जाता, आम्हाला माहित नाही किती वाजले.
फिरतच होतो आम्ही, फिरत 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 फिरत.
मग ही सगळे वाट बघतात, इकडे सगळे वाट बघतात.
झोप.
ही लाईट पप्पांच्याशी चालू होती तेव्हा. हे ओपन होतं ना राहुल?
काय
हे
हा, हे ओपन होत.
हे ओपन होतं काय माहिती.
नव्हतं ना, ओपन होतं ना. हा तेव्हा मग आम्ही ना धानकोलचा रस्ता पकडला. तेव्हा आमच्या सगळ्यांच्या जीवात जीवाला की आपल्याला वाट सापडेल. किती वाजले माहिती नाही. मग आम्ही धानकोलीत आलो, शांत आलो. ती कुत्री भुंकत होती. ती कुत्री ऍक्च्युली आम्हाला बघून भुंकत नव्हती, तर त्यांना कोणतरी दिसत होतं.
हा, कुत्र्यांना दिसतं ते माहिती आहे.
हा ठीक आहे. मग आम्ही नंतर इथे मध्ये नदी लागते माहिती आहे?
काही नाही आठवत.
तू मधल्या वाटेने काही घाणपीठ चालून गेले, तू नसणार गेले, तू
आता मी गेली नाही ना.
रामू रामुदा पण होता नाही, त्याला
गेलेस
नाही नाही बाबा.
भिरकटवली बघे माहित आहे, लाईट टाकली होती ती.
ते नाही माहिती.
पाठीकडेच आपल्याच पाठी होता तो, आपल्या सोबतच होता.
रामोदा नव्हता
रामुदाच होता, रामुदा की कोणतरी होता, पण हे होता एकदम त्याला.
ते तिथे खाली फुगीच्या नदी, काय नदी गाय खांडीवर ना, ते म्हणतो बोललो नाही मी तेव्हा बोलत होतो ना.
खांदीवरती.
आणि जेव्हा आम्ही खांडीवरती आलो ना तिथं पण ओढा लागतो छोटासा, बोललो खेकडे पकडूया ना, बोललो ना मी तुला. तेव्हा तू अण्णा बोलले ना रमेश, हे नको चला, ते त्याला तेव्हा ते गेलं. पण मागे आपल्याला लक्षात नाही मागे.
तेव्हा भिरकटवली नाही खाली.
नंतर आम्ही जसं वरती आलो ना, इथेच आलो आम्ही, इथूनच खालून आलो ना, असं खालून आलो आलो इथे खेकड्यांची वाटणी केली, मी माझी घेतली, राहुल मी खाली गेलो, मोठे पप्पा इथे, रमेशांना तिथे, हे बाबा इथे.
हम्म या रूम खालच्या.
ठीक आहे. किस्सा असा आहे, घरी गेल्याच्या नंतर आई आणि अण्णा झोपले नव्हते, वाट बघत होते. राहुल पण मला वाटलं जेवून लगेच झोपला ना. मी आणि सगळे आम्ही, मला मुंबई दुसऱ्या दिवशी मुंबईला जायचं आहे. आणि आम्ही घरी येऊन बघितले ना तेव्हा पावणे दोन का तीन वाजले. विचार करा, आम्ही पाचला गेलो,
फिरत होतो कधीपासून.
तीन वाजा तीन वाजा माहिती काय असं.
एवढा फिरतो. हा, कारण की आम्ही एवढा फिरलो एवढा फिरलो ना की पाय नंतर अक्षरशः एवढे दुखले ना,
खेकडी खेकडी फक्त आम्ही एक तास पकडली, पण एवढे दिवस एवढा टाइम फिरवली आम्हाला.
एवढा वेळ हा एवढा फिरतच होतो. खेकडे आमचे पकडून झाले असतील ऑलमोस्ट, पण त्या नदीला एक पहिली गोष्ट वेळ लागली आम्हाला.
फिरत होतो, फिरतच होतो.
आणि त्यानंतर तुला बोललो ना किस्सा, गोल आम्ही चकवा लागलेला, तर तिथे गोल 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 फिरतच होतो.
हा.
मग नशीब ते एक्सपिरियन्स पर्सन होते म्हणून तर आम्हाला सकाळपर्यंत तिथेच झोपायला लागलं असतं. आणि एवढे दमलेलो ना, पाय विचारू नको, पाय टाकायची इच्छा नव्हती पण हा नाही हा इवन ज्याला माहित पण नसेल ना, तर कोणीच नसतं आलो आम्ही, तिथेच राहिलो असतो.
नशीब ते एक्सपिरियन्स वाले होते. जर आपण सगळी पोरं म्हणजे आपली अठरा एकोणीस वर्षाची पोरं गेली असते ना, तिथे झोपायला लागलं असतं. अरे तुम्ही दोघं माहिती, जेव्हा आपण एकटे जातो ना तेव्हा असं वाटतं
फिरतच असतो.
हा हा कोणतरी असं आपल्याला बरं वाटतं.
काय, पण जर आपल्यासोबत दोन तीन माणसं असतात ना असं वाटतं ठीक आहे ठीक आहे.
नंतर मी माझी खेकडी घेतली, घरी गेलो. राहुल आम्ही खाली उतरलो इथूनच, ती बॅटरी जरा जराशी झिप झिप दिसत होती, कसं तरी घाबरत घाबरत आम्ही गेलो. ते टाकीमध्ये टाकली मी खेकडे, कारण की सकाळी जायचं होतं ना, तर टाकीमध्ये टाकले. आईने काय दिलं ते जेवलो थोडंसं आणि झोपलो सुसाट. आणि आजी मग किस्सा नंतर असं झालं तो आम्हाला कोणतरी सोडायला आला, जो की नेहमी येतो. म्हणजे तू जरी रस्ता चुकलीस ना की तुला सोडायला येतो तो सीमेपर्यंत. तो काही करत नाही आपल्याला, पण सोडायला येतो. आता कोण आहे काय आहे माहित नाही. तर मग मी झोपलो, तर तो मा पुढे होता.
दादा नको ना.
ऐक ना, असं कर, तो काय करत नाही आपल्याला, तो सोडतो आपल्याला, आपण चुकतो ना.
माहितीये मला. माहिती.
देव असतो.
आ,
ते एपिसोड पण मी तिकडे पण तसंच असत.
अरे असं करतो. आजी बोलते कोण आलंय रे? मी बोललो कोण नाही, खेकडी टाकीत टाकली ती गडबडतायत. मी पण झोपेत होतो. हा आजीला माहित होता, पण तर मी एवढ्या त्यात दमलेलो आणि हा मग काय, आणि पाय एवढे दुखत होते ना, काय बोलू,
हम्म. झोप ऑब्विसली झोपेत कोण करणार.
उघडलास तू दरवाजा?
डोळे उघड. आ नाही येडे, मी उठलो, मला शुद्धच नाही.
उघडलास तू दरवाजा?
मी आजी झोप कोण नाही, ती खेकडी टाकीत असं जा असं झोपलो एकदम, टाकीत खेकडी टाकल्यात ना ते गडमडतायत.
हा.
तो पुढच्या दरवाजामध्ये होता ना, तो मागे गेला. तिथे पिंपाजवळ चप्पल काढून थांबलेला. तर आजीला टॉयलेटला झाला ना, आजी उठली. आजी जोरात एकदाच ओरडली, जातोस की नाही इथून? मग तेव्हा त्याने चप्पल घातला आणि तेव्हा तो गेला. हे बघ गेला, पा पायांचा आवाज आई आजीला आला, टप टप टप. तेव्हा मग आजीने मला हा किस्सा सकाळी सांगितला.